नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदी न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी मिरज शहर पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी शरद सातपुते यांची निवड करण्यात आली नूतन अध्यक्ष शरद सातपुते यांचा मिरजेतील पत्रकारांनी सत्कार करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या यावेळी ज्येष्ठ पत्रकार के के जाधव दिगंबर शिंदे रवींद्र कांबळे जलिंदर गुलवान जगदीश धुळूकुळू शंकर भोसले गणेश आवळे उदय रावळ युवराज सोनवणे प्रशांत नाईक इमतियाज शेख राहुल मोरे राजेंद्र कांबळे आदिम माने संदेश लगाडे तोहिद मुल्ला इमराज मुल्ला कौसिन मुल्ला अभिषेक विक्रांत लोंडे गीतांजली पाटील बाळासाहेब गुरव उदयसिंह राजपूत सलीम अत्तार श्रीकांत भोसले मल्हारी ओमासे आणि जयंत मगरे आदी पत्रकार उपस्थित होते आणि पत्रकारिता म्हणजे काय असतं हे सुद्धा त्याला माहीत आहे की तो त्यांच्या अध्यक्ष म्हणून जी निवड केली ज्ञानेंद्र ओलवानी आणि जिल्हा अध्यक्ष आहेत पत्रकार संघाचा त्यांनी जी निवड केली त्याला पाठिंबा आहे त्याला यापूर्वी मिळाली नाही त्या गोष्टी जमा झाल्या इथून पुढं त्यानं सगळ्यांना समावेशक असं धोरण अवलंबावं कुणाचा उपमर्ग होणार नाही याची त्यांनी दक्षता घ्यावी

शरदच्या निवडला माझंही अनुमोदन आहे समर्थन आहे न फक्त सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया सोशल मीडिया या सगळ्या लोकांना या सगळ्या लोकांमध्ये त्यांची यादी घेऊन त्यांच्यातल्या प्रत्येकाला संधी द्यावी तुमच्या काय नवीन कार्यकारणीमध्ये आणि त्या पद्धतीने सर्व तळागाळातल्या लोकांना सुद्धा न्याय मिळाले याची भूमिका भविष्यात करायला पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं आहे ही जबाबदारी तुमच्यावर सुरू आहे विश्वासनं पार पाडाल सगळ्यात महत्त्वाचं आहे यातला मी हे सांगतो जे ज्यांनी ज्यांनी पदं घोषवलेली आपले हे परत भविष्यात कधीही कुठल्या अध्यक्षपदाच्या किंवा ह्याच्यात असणार नाहीत ज्यांना आज शरदला मिळाल्या उद्या भविष्यात तुमचे जे नवीन निर्माणात त्यांचाच विचार केला जाईल हे प्रकर्षाने लक्षात ठेवा आणि प्रत्येकाना अध्यक्ष असेल आम्ही कुठल्याही संधी शंभर टक्के शहर आणि ग्रामीण असाही विचार न करता सगळ्या सगळ्यांना संधी मिळेल एकमेकाच्या समुख्यानं संघटना चांगली डेव्हलप व्हावी विकसित व्हावी याची प्रामाणिक इच्छा आहे त्यासाठी काय लागेल ते योगदान द्यायसाठी आमची तयारी आहे बरंच जण मला नावानं ओळखतात चेहऱ्यानं ओळखतात आत्ता मला अध्यक्षपदाची निवड ही अनपेक्षित होती या सर्व ज्येष्ठ मंडळींनी अनपेक्षित ही मला भेट दिलेली आहे त्यात रविभोग म्हणजे पुढाकार घेतले केकेने पुढाकार घेतला चलोने पुढाकार घेतला रावळने पुढाकार घेतला इम्रानने घेतला इमितजाने घेतला जगदीशने घेतला की आत्तापर्यंतच्या इतिहासात मिरज शहरात एकत्रितपणे एवढ्या संख्येनं एवढ्या गतीनं कुठल्याही पत्रकाराची निवड झालेली नाही आहे याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांचं विविध संघटना असली तरी म्हणून आपण पत्रकार म्हणून एकत्र आहोत एक आहोत आणि एक, एक राहणार आणि यामुळं माझ्यावर जबाबदारी फार मोठी वाढलेली आहे पूर्वी जशी होती त्यापेक्षा दुप्पट तिप्पटीने जबाबदारी वाढलेली आहे मला काही भविष्यात अडचणी येणार नाही कारण की तुमच्यासारखे मित्र तुमच्यासारखे जस्ट माझ्याबरोबर असणार आहेत त्यामुळे येणार नाही आणि मी कुठं कमी पडणार नाही कुठं चुकलं तर हक्कानं सांगा आपली मिरजर पत्रकार संघटना नावारूपाला येईल काही चुका झाल्या असतील तर दुरुस्त करून आपण पुढील वाटचाल सगळ्यांनी मिळून करू कुणालाही दुखवलं जाणार नाही एवढी मी हमी देतो या प्रसंगी सर्वांचं मलापासून पुन्हा एकदा लोक त्यांच्या का करायचं विषय असा आहे आपण लोकांच्या वर अन्याय तयार झाला तर न्याय मिळून देते आपण स्वतः जर पीडित करीत कसं असता म्हणजे बाबासाहेबांना वाक्यात होते ना अन्याय करणाऱ्या विषय अन्याय सर करणार रवी गा मला पत्रकार नाही म्हणून राबवलं जाते म्हणले मला पत्रकार दिनाला बोलवायचं तुम्हाला म्हणते

नूतन शहराध्यक्ष म्हणून शरद सातपुते यांची निवड करण्यात येत आहे त्याबद्दल मी अनुमोदन देतो सुरुवातीला अभिनंदन करतो आणि मागाशी सांगितल्याप्रमाणे आपण सर्वजण वेगवेगळ्या दैनिकामध्ये माध्यमामध्ये काम करतो आहे वेगवेगळ्या संघटनेमध्ये काम करतो आहे तिथे काम करायचंच आहे आपण पण निरज शहर पत्रकार म्हणून आपण सर्व दैनिकात सर्व संघटना वेगवेगळ्या संघटना जरी असलो तिथं आपण एकत्र काम करायचं आहे नवीन अध्यक्षांना शुभेच्छा आणि मागचं काय झालं ह्याच्यापेक्षा नक्कीच शरद एकत्रित अभ्यासू असा पत्रकार आहे मित्र आहे माझा आणि त्यानं सर्व धक्के पत्रकार सहन करून यापर्यंत इथं आलेलं आहे लोकल न्यूजमध्ये काम केलेलं आहे दैनिकामध्ये काम केलेलं आहे आता राष्ट्रीय वृत्तवाहिनीसाठी काम करतोय म्हणजे सर्वसमावेशक असं अध्यक्षपदाचं नाव आहे की सर्व माध्यमात काम केलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पत्रकारिता असो किंवा राजकारण असो तो कुठल्या क्षेत्र असतो श्रद्धा आणि समोर संयम महत्त्वाचं असतं गेले बरेच वर्ष ते संधी त्याच्यामधून शोकत होती तर ती आज मिळालेली आहे भविष्यातसुद्धा आणि काही जी चार पाच जणांना ती संधी मिळाली नाही तीसुद्धा भविष्यात मिळणार आहे तेव्हा पहिल्यासारखं असं होणार नाही की संधी मिळणारच नाही शरद म्हणजे शरद दहा वर्ष हालणारच नाही असं काही नाही पण जेवढं त्याला काम मिळेल व तो चां चांगलं काम करेल ज्या काही सगळ्या लोकांच्या जे काही अपेक्षा आहेत शंभर टक्के की त्या अपेक्षाला तो त्या कसोटीवर तो, तो चांगलं काम करेल पुन्हा एकदा शुभेच्छा आणि आता आपण निवडीचं सर्व के के दादू साहेब साहेबांना सांगतो की त्यांना गुरू देऊन आपण त्यांचं स्वागत सत्कार करावं